Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So आज आहे गुरुनानक जयंती आणि त्रिपुरारी पौर्णिमा. सो या दिवशी त्रिपु त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी खूप सारे दिवे प्रज्वलित करतात शंकराच्या मंदिरात. आणि तुम्हाला त्रिपुरारी आणि गुरुनानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आम्ही ते दिवे वगैरे लावून घेतले आहेत. सो हे पाण्याचे दिवे आहेत. आणि म्हणजे बोलतात दिवाळी चालू झाल्यापासून लावायला भेटलंच नाही, आज वेळ मिळाला आम्हाला, टाईम मिळाला. सो आम्ही हे सुद्धा लावले आणि पूजा वगैरे करून घेतली. सो तुम्ही काय करतात त्रिपुरारी पौर्णिमेला विशेष, मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि सो तुम्ही आपले ब्लॉग डेली मी टाकत आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर मी डेली एक ब्लॉग किंवा एक शॉर्ट, शॉर्ट तर नाही, मी रोज आता रेग्युलर ब्लॉग टाकते आहे. आणि ब्लॉग तुम्ही रेग्युलर बघत जा, मला कमेंट करून सांगत जा. सो आमची इथे पूजा वगैरे चालू होती आणि पप्पा, भाऊ वगैरे ते पूजा वगैरे करून घेत होते. आणि बाहेर सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले होते. आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे मला मंदिरात जायला मिळालं नाही, बट बाहेर वगैरे दिवे वगैरे लावून घेतले होते. सो तुम्ही कसं त्रिपुरारी पौर्णिमा सेलिब्रेट करतात आणि तुमच्याकडे काही कुठल्या कुठल्या परंपरा आहे नक्की मला कमेंट करून सांगा गाईस. आणि हा बघा लुक इथून असा दिसतोय. सो अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी शॉर्ट लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन लवकरच आपण व्हिडिओमध्ये भेटूया. Bye guys.